बांगलादेशमध्ये हिंदूवरती होणाऱ्या अमानुष अत्याचाराच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने 10 डिसेंबर रोजी सकाळी हिंदू न्याय यात्राचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती आज देवगिरी बँक शाखा, क्रांती चौक, संभाजीनगर येथे पत्रकार परिषद आयोजित करून देण्यात आली आहे.
येणाऱ्या 10 तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये बांगलादेशामध्ये जे काही बांगलादेश हिंदू न्याय यात्रा या बॅनरखाली संपूर्ण हिंदूंना आव्हान करण्यात आलेलं आहे, हिंदूंकडून संतांकडून, की बांगलादेशामध्ये हिंदूंवर होणारा अत्याचार, अल्पसंख्याकांना टार्गेट जे केल्या जात आहे याकडे युनो बिलकुल लक्ष देत नाही आहे. म्हणून आपण कोणत्याही प्रवृत्तीविरोधात म्हणा किंवा धर्माविरोधामध्ये हा लढा देत नाही आहोत. आपण युनोला म्हणत आहोत की तुम्ही तिथे शांती सेना पाठवा.
विश्व हिंदू परिषद संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष म्हणून आपणास विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये प्रत्येक कॉलनीमधून 150-150, 200-200 लोक जथ्थ्यामध्ये येऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणे आणि तिथे सर्वजण मिळून आपण साहेबांना आपलं निवेदन देऊ की बांगलादेशामध्ये ज्या प्रकारे अत्याचार होत आहेत हिंदूंवर ते होऊ नये, त्याकरता आमच्या संभाजीनगरवासियाकडून आपल्याला रिक्वेस्ट आहे आणि ती तुम्ही आमची रिक्वेस्ट आणि आमचे सर्व डॉक्युमेंट्स तिथे समोर पोहोचवणे आणि सर्व बांधवांना विनंती करेल की त्यांनी जास्तीत जास्त संख्येत तिथे पोहोचावे.
येत्या 10 तारखेला हे मानवाधिकाराचं जे हनन होऊन राहिलं, त्या हननाच्या त्याला त्याच्या म्हणजे हे करण्याकरता आम्ही हा प्रयत्न करतो की सकल हिंदू समाज जागा व्हावा आणि सगळ्यांनी मिळून हे जे हिंदूवर जे अत्याचार होऊन राहिले बांगलादेशमध्ये, त्या अत्याचारांच्या विरुद्ध सगळ्यांनी एकजूट होऊन युनोला जाग आणावी. कारण युनो इथे जागत नाही आहे. आम्ही पुष्कळ प्रयत्न केला, आम्ही त्यांना मेल्ससुद्धा पाठवले, पण आत्तापर्यंत काहीही ॲक्शन झाली नाही.